महाड नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांची प्रचारात आघाडी. प्रभाग क्रमांक दहा मधील आनंदनगर परिसरात विकास गोगावले यांची कॉर्नर सभा. नगराध्यक्षासह दोन्ही उमेदवारांना भरभरून मतदान करा आणि नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवा, विकास शेठ गोगावले यांनी आनंदनगर कॉर्नर सभेतून केलं मतदारांना आवाहन. विरोधक दर सहा महिन्यांनी पक्ष बदलतायत, त्यांच्याकडे विकासाचं व्हिजन नाही. महाड शहराच्या अडीअडचणींसाठी सुतारवाडीपेक्षा शिवनेरी जवळ, विकास शेठ गोगावले यांचं वक्तव्य. महाड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी आता जवळपास अंतिम टप्प्यात आली. सर्वच उमेदवार मतदार राजाच्या घरोघरी जाऊन मतदान काढून घेण्यासाठी मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. अशातच महाडमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं जोरदार प्रचार सुरू असतानाच चित्र पाहायला मिळत आहे. या प्रचारादरम्यान राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले महाड शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीवर खास लक्ष ठेवून आहेत. युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी महाडची नगरपालिका खेचून आणण्यासाठी कंबर कसली. महाड शहरातील प्रत्येक वॉर्डमध्ये कॉर्नर सभा घेऊन विकास शेठ गोगावले यांनी महाड शहरात शिवसेनेच्या प्रचाराचं रान पेटवलंय. काल दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी महाड नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार जाधव नीलम ओंकार आणि चव्हाण दीपक शांताराम यांच्या प्रचारासाठी आनंदनगर इथं कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी विकास शेठ गोगावले यांनी विरोधकांवर सडकून टीका करत विरोधकांनी पंचवीस वर्षात महाड शहरवासियांना साध मुबलक पाणी देखील उपलब्ध करून दिलं नाही आणि आता पुन्हा आम्ही पाणी देऊ या मुद्द्यावरती निवडणुका लढवत आहे. मात्र मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत महाड शहरात पुरेपूर पाणी उपलब्ध करण्याची योजना सुरू झाली. अनेक विकास कामं शिवसेनेच्या माध्यमातून होत आहेत. आपण महाड नगरपालिका शिवसेनेच्या हातात दिल्यास महाडचा चेहरा मोहरा बदलून टाकू असं आश्वासन देत विरोधक आता राहिला नाही. दर सहा महिन्यांनी विरोधक पक्ष बदलतायत, त्यांच्याकडे कोणतंही व्हिजन राहिलं नाही. त्यामुळे महाडकरांनी ही सत्ता आमच्या ताब्यात द्या आणि महाड शहराचा सर्वांनी विकास करून घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी महाड नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील कविस्कर, शिवसेना प्रवक्ता नितीन पावले, मीडियातील प्रमुख सनी जाधव, प्रभाग क्रमांक दहाचे उमेदवार दीपक चव्हाण तसेच उमेदवार नीलम जाधव यांच्यासह योगेश नाटेकर, सुरेश मोरे, अशोक माने, प्रकाश गोठल, मनोहर खोपटकर, संतोष साळवी, एम एस पाटील, आशिष चिखले, गणेश मोरे, निखिल गोठल, सुनील गोठले, सुमित गोठले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मंत्री आणि तुमच्या सर्वांचे सहकारी आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, आज या मीटिंगला उपस्थित असलेले आमचे शिवसेनेचे प्रवक्ते आणि ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं असे आमचे नितीन शेठ पावले साहेब, आमचे शहर प्रमुख सन्मान्य सनी शेठ जाधव, उपस्थित असणारे आमचे दोन्ही उमेदवार, तिन्ही उमेदवार पण आपले नगराध्यक्षाचे उमेदवार गेले. आमचे सुनील शेठ कवेसकर, आमच्या दीपक चव्हाण, आमच्या जाधव वहिनी आणि खास करून ज्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत असे आमचे उपस्थित असणारे चिखले सर, मोरे सर, आमचे सुनील शेठ कुंभार, आमचे कुंभार समाजाचे अध्यक्ष, आमचे गोटल साहेब, आमचे साळवी काका, पाटील मॅडम आणि आमचे सर्वच या विभागात आमचे एम एस पाटील साहेब पण आहेत, सर्वच मान्यवर मंडळी. आमचे आता मम्मीचं नाव घेतलं म्हणजे रवी आलाच त्या. त्याचप्रमाणे आमचे शिवसेनेचे गणेश शेठ भोड, आमचे विवेकजी साळवी साहेब, आमचे शाखा प्रमुख दोन्ही वॉर्डचे आणि या सभेला ज्यांनी खरं तर या ठिकाणी पुढाकार घेतला असे आमचे अशोक शेठ माने, आमचे आशिषजी चिखले आणि त्यांचे असणारे सर्व सहकारी आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधूंनो, बहिणीनो, मातानो, तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी, कुणाची नावे नावं राहिली असेल तर मनापासून दिलगिरी व्यक्त करतो.
हेलिकॉप्टरचे व्हिडिओ पाठव. ते हे नाही पाठवलास मला. तालुक्याची उदय सामंतचे व्हिडिओ
खरं तर पहिला धन्यवाद आणि आभार मानीन ते नितीन शेठ पावले यांचं
पाठवतो.
की एक मोठं मन केलं आणि पहिल्यांदा मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं की पावले साहेब आपल्याला थोडंसं थांबावं लागणार आहे आणि नितीन पावलेंचं नाव हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेलं. काल उद्योगमंत्र्यांना पण त्यांची दखल घ्यावी लागली हे त्यांना माहिती आहे. कारण म्हणजे एक हाडामासाचा शिवसैनिक आहे आणि त्याही पेक्षा भरत शेठच्या ज्या वेळेला शिवसेनेवरती अन्याय झाला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये कुणी पहिलं भाषण केलं असेल तर ते आमच्या नितीन पावलेंनी भाषण केलं होतं. आणि म्हणून शेट्टी आणि मी त्यांना उद्या भविष्यामध्ये मोठी जबाबदारी त्यांच्यावरती आपण देतोय. आणि मी त्यांना सांगितलं की बोललो पावले साहेब, आज तुम्ही नगराध्यक्ष पदापेक्षाही मोठे आहात, कारण की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी त्यांची असणार आहे. मंडळी, कारण की एकदम अभ्यासू माणूस या शहरामध्ये या ठिकाणी काम करतायत. त्यांनी उपनगराध्यक्षपद या देश या शहराचं भोगलेलं आहे. आता कविस्कर साहेब आहेत, ते सहा टर्म नगरसेवक आहेत, त्यांचाही अनुभव तुम्हाला माहिती आहे. आणि त्यांनी एवढं मोठं मन केलं की जर का सुनील कविस्करांची इच्छा आहे की शेवटची निवडणूक त्यांना लढायची आहे तर मी एक मोठं मन करून माझी थांबायची पण तयारी, अशा पद्धतीचा वागणूक आणि अशा पद्धतीचा शब्द शिवसेनेला त्यांनी या ठिकाणी दिला आणि त्या क्षणी ते थांबले.
म्हणजे आज त्या माणसाला काय राजकारणाची गरज आहे? आज ते डायलिसिसवर आहेत, विरोधक वेगवेगळी चर्चा करतायत आणि चर्चा करत असताना किती काळ टिकल किती काळ राहील हे त्यांना माहिती नाही, परंतु नगरपालिका ज्या दिवशी शिवसेनेकडे येईल तर मला वाटतं नक्कीच विरोधकांना आत्महत्या करायची वेळ येणार आहे. कारण की एकाच्या माणसाच्या तुम्ही आजारावरती या ठिकाणी भाष्य करता, आजारावरती भाष्य करण्यापेक्षा तुम्ही विकास कामावरती भाष्य करा. पावले साहेब, मी आपल्याला खोटं बोलणार नाही या जनतेला, जे खरं आहे तेच आम्ही दोघं बाप बेटे बोलतो. मंडळी, स्वतः आता पंचवीस वर्ष कुणाच्या ताब्यात नगर नगरपालिका होती? कुणाच्या ताब्यात तुम्ही सांगा मला. आता त्यांचा जो नगराध्यक्षाचा उमेदवार आहे तो काय बोलतोय बघा.
काय करू इच्छिता? मी महाड शहरासाठी सर्वांगीण विकासाचं स्वप्न बा- पुराशी बाळगून स्वच्छ पाणी, गटारे, रस्ते आणि लोकांना मुबलक पाणी पुरवठा उच्च दाबाने जाईल याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न.
हा कोण आहे? उद्याचा त्यांचा होणारा विरोधकाकडून असणारा उमेदवार. मग म्हणजे पंचवीस वर्ष यांनी केलं काय शहरासाठी? पंचवीस वर्ष या लोकांनी शहरासाठी केलं काय? फक्त बिल्डरच्या परमिशन द्यायच्या, त्यांना कॅप्टन निवासला बोलवायच्या आणि तिकडून परवानगी दिल्या जातात. इथं तशी पद्धत नसणार आहे. इथं जनतेमध्ये नगराध्यक्ष येऊन काम करणारा नगराध्यक्ष तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, अशा प्रकारचा विश्वास मी भरत शेठच्या वतीने आपल्याला देतो. आज या आनंदनगरमध्ये पहिल्यांदा सभा होते. जास्ती लोक आपले विन्हेरे भागाचे आहेत, पण त्यांना माहिती आहे की विन्हेरे भागामध्ये काय करावं लागतं ते, आणि म्हणून भरत शेठच्या नावावरती एक नंबरचा कोणी लीड दिला असेल या महाड तालुक्यामध्ये तर त्या माझ्या पूर्ण विन्हेरे भागाने दिलेला आहे, ते आम्ही कधी विसरू शकत नाही. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आज विन्हेरे भाग जसा सजतोय तसा महाड शहर आपल्याला या ठिकाणी सजवायचा आहे आणि तुमची सर्वांची साथ आम्हाला या ठिकाणी लागणार आहे. एकटा नगराध्यक्ष त्या सगळ्या गोष्टी करू शकत नाही किंवा हे दोन नगरसेवक या ठिकाणी करू शकत नाहीत, तर प्रत्येक माझ्या माता बहिणींचं, तरुण सहकाऱ्यांचं, वडीलधारी मंडळांचं मत ज्या वेळेला त्यांना धनुष्यबाणावरती मिळेल त्या वेळेलाच या शहराचा या ठिकाणी विकास होणार आहे. नाहीतर उद्या तुम्ही बोलाल, अरे जाधव वहिनीला दिलं आता खाऊ दे, तसं नाही. खालच्याला दिलं तर म्हणतील वरच्याला कशाला द्यायला पाहिजे, तसं नाही करायचं. त्या वेळेला आपण मतदान पेटीच्या समोर जाल, जिथं जिथं धनुष्यबाण दिसल तिथं तिथं तीन वेळा आपल्याला दाबायचं आहे. ह्या तिन्ही धनुष्यबाण आपल्याला या ठिकाणी ठोकून मतदान करायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या आपल्या समस्या आहेत त्या त्या मगाशी नगराध्यक्षांनी सांगितल्या आहेत, आमच्या पावळे साहेबांनी सांगितल्या आहेत, त्या पूर्ण करून द्यायची जबाबदारी भरत शेठच्या वतीने हा विकास गोगावले या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो. आणि भविष्याच्या दृष्टिकोनाने नगरपालिकेचे सीओ तुमच्यासोबत येऊन या ठिकाणी काम करतील अशा पद्धतीची शिस्त आपण या नगरपालिकेला लावूया. हे वचन मी आपल्याला या ठिकाणी माझ्या संपूर्ण शिवसेना पक्षाच्या वतीने देतो. आज मला प्रचंड आनंद होतोय की आनंदनगर म्हटल्यानंतर आम्ही विचार करायचो तेव्हा की दोन मतं येतील का, कडाचा बघतो अरे ह्या ह्या घरात भरतशेठ शिरलेत, ह्या घरात विकास गोगावले शिरलाय. नऊ वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आता लोकांना माहिती आहे की सासा वेळेला पक्ष बदलून सुद्धाही काही उपयोग झालेला नाहीये. अरे ज्या माणसांनी जाता जाता ज्यांना शिव्या घातल्या आज त्यांच्या यांना पाय धरायची वेळ आलेली आहे. म्हणून मंडळी माझं आपल्याला सांगणं आहे की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने तुम्ही विचार करा, सुतारवाडी तुम्हाला हवी आहे का शिवनेरी निवास तुम्हाला हवा आहे, अधिक जवळ काय पडेल हे माझ्या जनतेने या ठिकाणी ठरवायचं आहे. आणि म्हणून उद्याच्या जनतेने हा विचार केलेला आहे की एक मार्गी धनुष्यबाण एक धनुष्यबाण. आणि माझी इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांना खास करून विनंती आहे, जसे कार्यकर्ते, माता बहिणी, तरुण वर्ग ज्या दिवशी मतदानाला बाहेर पडतील त्यावेळेला तुम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पण त्यांच्यासोबत या ठिकाणी ताकदीने बाहेर पडलं पाहिजे आणि त्यांना मतदान पेटीपर्यंत या ठिकाणी जाऊन द्यायला पाहिजे. अशा प्रकारचं नियोजन तुम्ही सर्व लोकांनी करा. आता काही जणांना फोन येतील मी इथनं गेल्याच्या नंतर, काय रे हा लय जरा बोलत होतो तिथं, तुला बघतो नंतर, तुला सांगतो नंतर. मंडळी तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि जर का कुणाचा आयऱ्या गायऱ्याचा तुम्हाला फोन आला या सभेसाठी तर लगेच विकास गोगावलेचा नंबर आहेच सगळ्यांकडे, मला लगेच फोन करायचा आणि जो फोन जो कोण फोन कराल त्याचा मला नंबर पाठवायचा. कारण की मगाशी एका आपल्या महिला कार्यकर्त्याला विरोधकाच्या विरोधी पक्षाच्या एका नेत्याने शिव्या घातल्या तिच्या मैत्रिणीच्या मार्फत, तर तिने माझ्याकडे तक्रार केली. मी म्हटलं आता नको, आता त्याने औषध घेतलं असेल तर म्हटलं मी उद्या त्याचा बंदोबस्त करतो सकाळी. कारण की शिवसैनिक ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला माझ्या माता बहिणींवरती जर का कोणी हात उचलायचा किंवा तोंड उचलायचं काम केलं तर मात्र गाठ विकास गोगावलेशी आहे. म्हणून तुम्ही यावेळेला या आनंदनगरचा जो काय सुजलाम सुफलाम आपल्याला अजून करायचा आहे त्याच्याकरता आपले दोन्ही नगरसेवक आणि विद्यमान नगराध्यक्ष या ठिकाणी आपल्याला निवडून द्यावे लागतील अशा प्रकारचे शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि नंतर तीन तारखेनंतरची जबाबदारी माझी असणार आहे हा शब्द मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि मी देखील या शहरामध्ये अधिक वेळ कसा देता येईल हेही देखील बघल. मंडळी माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की ग्रामीण भागातली जनता भरतशेठवरती विश्वास टाकते, मग शहर भागातली लोक का भरतशेठवरती विश्वास टाकत नाही हेच आम्हाला अजूनपर्यंत समजलं नाही. आमदारकीच्या वेळेला निवडणुकीमध्ये लीड असतो, नगराध्यक्षपदाच्या वेळेला लीड नसतो. आणि या वेळेला तर तुम्हाला बदल घडवावा लागणार आहे की आमदारकीला या वेळेला थोडासा आपण मागं आलो, परंतु नगराध्यक्षाला निश्चित स्वरूपामध्ये आपण पुढे जाऊ अशा प्रकारचा विश्वास मी आपल्याकडून या ठिकाणी बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.